स्वतः कन्फ्युज होते आणि दुसऱ्याला पण करते.
हॅलो, गुड मॉर्निंग सगळ्यांना. उद्याच दिवाळी आहे. दिवाळीची लगबग सगळ्यांच्या घरी चालू झाली असेल, आमच्याही घरी चालू झालेली आहे. आज जरा जास्तच लवकर उठायला लागले मला, कारण आज एक मेहंदीचं कोलॅबरेशन करण्यासाठी मुलगी येणार आहे. तर अकरापर्यंत तिचं टायमिंग आहे, त्यामुळे मला जरा लवकर स्वयंपाक वगैरे घरातलं सगळं आवरून मग त्याच्यासाठी तयार व्हायला लागेल. I hope तुमची दिवाळीची सगळ्यांची तयारी झाली असेल आणि मस्त मस्त कपडे वगैरे पण घेतले असतील. आपल्यासाठी कपडे घेतलं काय नाही घेतलं काय मॅटर करत नाही, पण आपल्या मुलांसाठी किंवा आपल्याला मुलगी असेल तर मुलगीसाठी घेणं हे जास्त महत्त्वाचं वाटतं आपल्यासाठी. महत्त्वाचं म्हणण्यापेक्षा एक त्याचा आनंद वेगळाच असतो. त्यामुळं आपली खटपट असते की आधी त्यांच्यासाठी सगळी खरेदी व्यवस्थित झाली पाहिजे, त्यांचं मन दुखावलं नाही पाहिजे. उद्याच दिवाळी आहे आणि मी मेहंदी प्रत्येक दिवाळीला नाही काढत, कारण मला पॉसिबल पण नाही होत सगळं घरचं आवरून करून. पण कोलॅबरेशनमुळं तिने थोडं, मी दिवाळीनंतरच सांगितलं होतं, पण तिनं थोडंसं रिक्वेस्ट केली की आधी करूया. प्लस पॉईंट हा आहे की दिवाळी आहे, मी इतर वेळेला कधीही मेहंदी काढत नाही, ह्या वेळेला माझं तेही होऊन जाईल. पण त्यानंतर परत आम्हाला शॉपिंग पण थोडीफार राहिलेली आहे, त्याच्यासाठी पण जायचं आहे. इन ॲडव्हान्समध्ये आमच्या फॅमिलीकडून तुम्हा सगळ्यांना, तुमच्या फॅमिलीला दिवाळीच्या खूप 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 शुभेच्छा. ही दिवाळी तुम्हा सर्वांना शुभ, समृद्धी आणि आरोग्यदायी जावो हीच ईश्वरचरणी प्रार्थना. तर खूप खूप खुश राहा, खूप खूप एन्जॉय करा आणि आपल्या परिवारासोबत खूप छान वेळ घालवा, कारण खूप थोडा वेळ मिळतो, जी सुट्टी मिळते आणि आपण दिवसभर आपल्या फॅमिलीसोबत असतो. त्यामुळं खरंच दिवाळी हा असा त्योहार आहे की सगळ्यांना सुट्टी असते आणि मस्त एन्जॉय करतो. सगळ्यांना मोस्टली नसते, कारण मी पण आधी जॉब केलेले आहेत, त्यामुळे मला पण माहिती आहे की लोक खरेदी करतात. <laughs> त्यामुळं आम्हाला म्हणजे आम्हाला मीन्स त्यावेळेला आम्हाला तिथं प्रेझेंट राहायला लागत होतं, त्यामुळे बऱ्यापैकी लोकांना पण नसते सुट्टी. पण ठीक आहे, दिवाळीचा एक एनर्जी वेगळी असते, एक सगळीकडे पॉझिटिव्ह वातावरण असते. जेवढं काही आपल्याला पॉझिटिव्ह करता येईल घरातल्यांसाठी, इतरांसाठी, तर नक्कीच करा. फराळाला या हं. आज परी नाही आहे, पण परीचा मी नक्की डायलॉग मारेन. जर तुमची दिवाळीची खरेदी झाली असेल तर सबस्क्राईब करा. हां, रांगोळी काढायची का?
म्हणजे काय करायलास? रांगोळी काढायलास? अरे बापले, अरे बापले.
येस, अली बापले. ज्या सणाची आपण आतुरतेनं वाट बघत असतो त्याच्यासाठी तयारी तर झालीच पाहिजे.
हा हम्म.
क्या बोलते हो?
एकदम बरोबर बोलते.
इसमें से कौन सा वाला निकालू? लक्ष्मीची पावलं उद्या काढायचीच आहेत आपल्याला.
हा
मग हे शुभ दीपावली पण उद्या काढायचं आहे. मग हे स्वस्तिकचं काढू काय का फुलांचं काढू का तुळशीचं काढू?
हा काढ काढ, कुठलेही काढ.
You tell me.
स्वतः
फुलांचं काढू, शुभ लाभचं काढू का हे स्वस्तिकचं काढू?
स्वतः कन्फ्युज होते आणि दुसऱ्याला पण करते.
हे चांगलं आहे, हे काढ.
हे काढू
हां, हे पण काढ आणि हे एक काढ.
दोन कसं काढू? आपल्या इथे जागा जास्त नाहीये.
मग एक काढ मग स्वस्तिकचं.
इथे जागा कमी असल्यामुळं आम्हाला थोडक्यातच आवरावं लागतं.
हां.
मोठं घर झालं तुमच्या आशीर्वादानं तर मोठी रांगोळी काढू.
हम्म. मोठे.
मोठी. पाणी लावलंस ना?
होय.
अरे तेल कस काय गळाले आहेत ना
काय माहित.
गणू, हे आपल्याला काढायला पाहिजे रे.
हम्म. काय
हे बॉक्स
तुला मी काल तेच विचारलं.
काढूया म्हटलं की मग का काढलं नाही?
हम्म, आता राहू दे, आता संध्याकाळी काढतो मी ते. वाव वाव हे वाव म्याव. झालं तुझं?
अजून डेकोरेशन पण इनकम्प्लीट आहे, कारण मी गावाला गेल्यामुळे गणेशनं काहीही केलेलं नाहीये. काल आल्यानंतर त्याच्याकडून थोडं काम करून घेतलं आणि थोडं मी केलं.
हम्म. हम्म.
मग वाटते
मोठे करंजी एक, करंजी दोन.
इग्नोर करा ह्याला. हे आकाश कंदीलचा बॉक्स आहे.
हम्म.
गणू जर चहा वगैरे घ्यायचं, बायको काम करायला आपलं
मोबाईल धरला काय मग काय?
ते कसं का असं ना, तुला चार हात असायला पाहिजे होते.
होय.
हो,
काय बोलायचं आता
दोन तुझं काम करायला, दोन माझे काम करायला.
मित्रांनो, काय बोलायचं आता?
काश गणेश तुला चार
जे आहे ते दोन हात माझे नाही आहेत. माझ्या का हा माझ्याच कामाला उपयोग पडत नाही.
माझंच काम करतेस काय?
तुला असं वाटत नाही तू लय बोलायलेस?
मला असं वाटतं की मी लई प्रेम करावं तुला,
माय गॉड.
आणि तू काम केलास की असं वाटतं की तुझं लई प्रेम आहे.
होय. काय?
आता एक कप मस्त चहा घेतला की अशी एनर्जी येत्या, काय सांगायचं.
हम्म. असा पळतोय गणू.
असा पळतो गणू आणि गणू बरोबर पुनू.
हा मग सुट्टी नसते. हम्म. गन्न पुन्न गन्न पुन्न.
गणू पुन्नू गणू पुन्नू गणू पुन्नू गणू पुन्नू.
पण एक काल कमेंट आल्या मला, पर्सनल मेसेज आला, काय भाई तू काय जगा वेगळा आहेस का काय?
काय
सगळ्याच बायका नवऱ्यावरती प्रेम करतात, तू काय असं वेगळं दाखवतेस? आणि शेवट केलाय मला असं हाड असं. मग मला त्याच्यावर राग नाही, मला लय हसू आलं. का सांग, सगळ्या सगळं कळत होतं किती जळा लागलाय ते.
जड एवढं खरं आहे. कारण ज्यांना ज्यांना काही हे करायचं नसतंय ना त्यांनी काय बोलून दाखवत नसतात.
अ.
एक लक्षात ठेव, अशा लोकांमुळे पुढे पण जात असतो आपण.
हम्म.
तू मला सांग, असे कितीतरी आपले हे आहेत, देव तर आहेतच आहे, पण कितीतरी रिअल रोल मॉडेल आहेत ज्यांच्या दिसण्यावर न जाता ज्यांच्या कार्यावर जर आपण बघितलं तर कोणी हे करू शकत नाही.
हम्म.
लोकांनी त्यांना परिस्थितीवरून हिणवलं असेल किंवा काय कलरवरून, रंगावरून, राहण्यावरून, सगळ्यावरून हिणवलं असेल, पण त्यांचं आज पुस्तकात नाव आहे ते त्याच्यामुळे आहे.
जय हो पूनमवाली बाई.
नाही खरंच आहे, विचार करण्याची गोष्ट आहे.
होय, करा करा.
पूनम बाई कुठलं, पूनम माता म्हण.
पूनम माता, माता मी कसं म्हणणार?
माता म्हणजे इन जनरल बाबा.
हा हा हा, इन जनरल जय हो पूनम माता.
तर मेहंदी काढण्यासाठी ते आता आलेले आहेत, पण माझं अजून आवरलेलं नाही आहे, त्यामुळे त्यांना एक थोडा वेळ मागितलाय मी त्यांच्याकडे. तोपर्यंत मी केलेला फराळ टेस्ट करतील ते. बिचारा ते एकदम ॲक्युरेट टाइमला आलेले आहेत आणि माझंच आवरलेलं नाही आहे.
शार्प आणि ते पण
शार्प आलेत त्या आणि त्यामुळे मी जरा पटपट आवरते.
येस, नेहमीप्रमाणे.
नाही काही आवरत नाही, मी फक्त टचअप करते, कारण थोडंसं थोडं तरी रेडी व्हायला पाहिजे.
तरी पण तुला भरपूर कमेंट येतात की तू विदाऊट मेकअपच छान दिसतेस.
छान मी मेकअप करतच नाहीये, मी पावडर लावते.
तुला मेकअप कर
पावडर आणि लिपस्टिक ह्या दोनच गोष्टी मला बास, म्हणजे मला आवडतात मेकअप मधल्या,
आणि मला पीठ. <laughs>
कारण त्या दोनच गोष्टी असं लुक आणतात चेहऱ्यावर, बाकी काय नसेल तरी चालते. कानातलं बदलू ना फोटोशूटला?
हा बदल ना, बदल
हो ना, बदल बदलते. हो जरा.
बदल. हा पुणे कानात आहे की नाही तू मस्तपैकी असं.
हां कासरा बांधू काय?
नाही नाही, कासरा कशाला, कासरा लय छोटं झालं. असं लोडणं बिडणं आहे का बघ, लोडण्याचं कानातलं करायचं.
<laughs> अव्वा म्हणशील पेन्शील बघ,
काय
पुणे तुला घेऊन येते कानातलं, घेऊन येतो पुणे कानातलं, टेन्शन घेऊ नको.
पुणे घेऊन ये, पुणे घेऊन येतो मी, टेन्शन घेऊ नकोस. पुणे काळे निळे झालं दिसते ते आता, स्लीवलेस घातल्यास
बघ की काय करायचं प्रीत्याला सांग, बडवतोय नुसतं मला.
माझा राग काढतोय का तो.
हा
तर नमस्कार मित्रांनो, आपल्याकडे जे मेहंदी आर्टिस्ट आहेत प्रियंका मॅम आपल्या घरी आलेले आहेत आणि त्या स्वतः म्हणजे कोणतेही असिस्टंट न आणता त्यांनी स्वतः म्हणले की मी स्वतः वर्क करणार आहे यावरती.
स्वतः आलेले आहे. आणि दुसरी गोष्ट, माझी नजर हटेना झाल्या, इतके सुंदर हात त्यांचे वळतायत आणि ते एवढी छोटी छोटी पानं इतके क्यूट काढलेली आहेत त्यांनी. सिरियसली
नंतर ह्याचा व्हिडिओ तुम्हाला मी नंतर नक्की दाखवतो.
मेहंदी पूर्ण झाल्यावरची जी बघण्याची मजा आहे ती वेगळी आहे, पण काढताना जे त्यांनी रे म्हणजे काय म्हणतात इतक्या सुंदर पद्धतीनं काढतायत ना, खरंच.
रेखीव. चला, मी हा छोटासा सेटअप करतोय माझा, कारण तो टोन चांगला यावा म्हणून कॅमेरा.
जरा गणेशला कामाला लावलेला आहे, कारण गणेश बसलेला मला आवडत नाही.
आणि जरा नाही, सगळंच कामाला लावलंय.
वाव,
बारकीच.
छान दिसाले, मी छान दिसाले,
आमच्या घरात लहान परीपेक्षा लहान हीच आहे.
छान दिसाले काय गणेश?
काय
मी छान दिसाले.
तू ऑलरेडी छान दिसतोस, मेहंदी काढल्यावर अजून छान दिसणार तू. पुणे तुला लाईटीची गरज नाही, लाईटीची गरज मला आहे.
गणेश एवढं खरं बोलत जाऊ नकोस.
माणसानं नेहमी खरं बोलावं तुझ्या समोर.
इथं प्रियंका मॅम सगळ्यात मोठे प्रूफ आहेत की प्रत्येकांचे प्रत्येकांचे कमेंट येतात आम्हाला की तुम्ही खरंच नॅचरल कॉमेडी करता की ठरवून करता. आमच्यात कधीही ठरवून कॉमेडी होत नाही. ज्यांच्यासोबत आपल्याला काम करायचं आहे किंवा ज्यांना आपण अपॉइंट करतो त्यांचा स्वभाव सुंदर असणं हे सगळ्यात खूप महत्त्वाचं आहे. तर आपली मुवमेंट ती एवढी सुंदर असते, प्लस समोरचा आलेला माणूस जर इतका सुंदर प्रेमळ असेल तर अजून आपल्याला त्या गोष्टीची मजा घेता येते. आणि खरंच मला प्रियंका मॅमचा स्वभाव खूप आवडलेला आहे. आल्यापासून त्यांनी इतक्या सुंदर पद्धतीनं मला मेहंदीची डिझाईन स्वतः चूज करायला लावलेले आहेत आणि असं काही नाही की त्या ठरवून वगैरे आलेले आहेत. बरेच डिझाईन्स त्यांनी मला दाखवले, त्याच्यातले तुम्हाला आवडेल ती सांगा असं पण त्यांनी सांगितलेलं आहे. आणि मला एक आवडलेली आहे डिझाईन, ती आता चालू आहे.
तू तू एक वाक्य म्हणलीस ना, त्याला मी कंटिन्यू करतो. माणसाचा हे लाईट <laughs> माणसाचा स्वभाव खूप मॅटर करतो. कारण कसं असते, आपण जे काम करतो ना ते मनापासून कधी करतो ज्यावेळेस त्याचा स्वभाव, म्हणजे ते म्हणतात ना ते एक ए पी जे अब्दुल कलामचं एक वाक्य आहे बघ, म्हणजे कामावर प्रेम करा,
हां, बरोबर, राईट,
कंपनीवर नाही, कामावर प्रेम करा. कंपनी कधी हाकलते, मग तसं आपण नेहमी कामावर प्रेम केलं पाहिजे. आणि ज्याचा स्वभाव चांगला असतो ना तो ॲटोमॅटिक कामावर प्रेम करतो. काय मत आहे?
बरोबर.
चला लय बोललो, कामाला लागतो तुम्ही.
<laughs> मी कॉफी पिताय?
कॉफीच करते
मग Ganesh sir please, Ganesh sir please, मला अशी मुमेंट पण एन्जॉय करायची आहे. मी मेहंदी काढते, मी कॉफी पिते.
भाई. मेरे को अभी समझ में नहीं आ रहा मैं कौन हूँ, कौन हूँ मैं,
अभी तुम बहुत अच्छे हस्बैंड हो.
अभी कौन हूँ मैं, बाद में आएगा मैं कहाँ हूँ.
आवाज येईना तुझा.
म्यूट केलं वाटतं.
पिलू म्यूट केलास काय बघ, आवाज येईना. हा ओके, आता आला आवाज.
हा,
हा.
तुला सरप्राईज देऊ काय?
ब्रो म्युटेड केलं होतं.
देखी.
फ्रंट कॅमेरा चालू.
एकच मिनिट.
मी पण मी पण येणार.
<laughs> कशाला थांबलास इथं? ये म्हणलेलं की नाही तुला? अ, किती छान काढलं, दिसलं काय?
नाही. मी पण येणार. मी पण येणार.
आ, आता नाही.
नाही, मी येणार आहे संध्याकाळी.
<laughs> आता बस.
येणार.
मग तुला ये म्हणलेलं का नाही?
कधी?
तुला परवा दिवशी ये म्हणलेलं का नाही माझ्या बरोबर?
आता तुम्हाला काय भविष्य माहित होतं व्हय?
<laughs> तुला सगळं माहित असते भविष्य. खेळायला जाणार आहे ते कसं माहित असते?
ते अभ्यास पटकन होतोय म्हणून माहित असतंय.
होय.
त्यातनं पण फिरायचं असते तुला.
A few moments later.
नमस्कार मित्रांनो, राम राम. तर आत आत्ता मी अ, कुठून आलोय मम्मा?
कुठून कुठून आल्यास?
कुठून आलोय मी?
गाडीवरून आल्यास?
कुठल्या गावातून आलोय?
सांगायला वाटत तरी.
हा, तर आत्ता मी सांगलीवाडीतून आलोय. एक मिनिट, तू मेहंदी काढलास
मग ए ओव्हर ऍक्टिंग, ओव्हर ऍक्टिंगची दुकान.
म्हणूनच मी आलो बघ. म्हणूनच मी आलो, मला तिकडे राहवाना झालंय.
होय,
होय. आणि हे बघा, आमच्या बाबांनी हे मांडून ठेवलंय.
तुझं काम बाबांनी केले.
होय, माझ्या आवडीचं काम आहे.
हा
ठीक आहे ठीक आहे, चालतं.
तर मला खूप आनंद होतोय इथे आल्यावर.
हा हा चालतं, ओके.
का बरं?
मेहंदी काढायची आहे.
तुझ्या आवडीचं काम आहे ना मेहंदी काढून देणे.
ओ
खरं तुला काढणार नाहीये, तुला फक्त बघायला बोलवले.
काढणार
अव्वा, असं करताय.
मी काढणार आहे तुला संध्याकाळी.
नाही.
होय,
त्यांना वेळ झाला रे.
लय वेळ झालाय आता त्यांना. Seriously seriously.
Mummy माझ्याबरोबर प्रँक करायलास काय?
होय, लगेच कॅमेरा बंद केलीस. होय, मी बोलवणार नव्हते तुला.
कॅमेरा का बंद केली सांग?
का का
रड रडल्याला दिसून
काय बाबा,
काय
बर, मला कधी काढायची आहे मेहंदी?
तुला उद्या.
उद्या दिवाळी आहे.
उद्या नाही आहे, परवा दिवशी.
उद्याच वीस तारीख.
एकवीस तारखेला दिवाळी.
नाही.
हो हो.
होय बाबा, एकवीस तारखेला दिवाळी आहे.
तुला मला जर चकली चार, खूप भूक लागली. हा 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 हा, ऍक्टिंग. त्या कानात नाही, हे कान दुखत असलं तर. किती नाटक करतेस पिल्लू, जा.
दोन्ही कान दुखायला धर धर धर.
मग मेहंदी बघितलीस?
दाखव ऑडियन्सला. वा, क्या मस्त निकालली. मला हे आवडलं. तुला कुठलं आवडलं?
मला पण मला हे झाड आवडलं.
ए, मी झाड बघितलंच नाही. हे चंद्र आहे काय?
कुठला?
हा,
हा.
छान आहे. आ
जर तुम्ही
हा, जर तुम्ही मेहंदी काढला असाल तर सबस्क्राईब करा. तर आणि बाबा
लाईट लाईट
काय काय
काय काय बाबा लाईट लागते, लाईट लाव.
काय काय कसं आहे?
काय काय कॅमेरा नीट धर पहिला. हा काय काय हा एकदम मस्त मजेत.
कसं आहे? होय, काय नाही बघा, जेवला काय?
काय म्हणतेस तू? हा जेवलो की. ह्या आमचा दुसरा पैलवान, काळी पैलवान, चोर बॉडी आहे, चोर बॉडी,
म्हणजे
चोर बॉडी असं कळते तुला. बर हे तुला जाऊन जाऊन बिस्किट घेऊन ये की.
हम्म.
रुपया दुकान उघड असेल काय?
किती वाजले? अंदाज पंच तरी सांगा. आता तू वॉच आहे ना?
मग चार्जिंग नसते त्याला काही, बारा महिने चार्जिंग नसते, ते फक्त घालायचं हातात. ह्याचा चार्जर कुठे ठेवलायस करू तू?
शायनिंग. मी ठेवलाच नाही. आणि
तुझ्याशिवाय चार्जरला कोण हातच लावत नव्हतं बाळा.
अहो, माझा वॉच दुसरा, तुमचा वॉच दुसरा.
मोठ्या पिनचा होता माहितीये काय तो?
मोठ्या पिनचा.
हा सगळी गायब आहे तिथनं चार्जर.
मी तर मोठ्या पिनचा एक दोन दोन
तुझाच तेवढा इथं आहे, माझा गायबच आहे तो.
नाही, मी तर आमच्या आजांचाच वापरतो.
रांगोळी का?
तर फायनली चुटकी मेहंदी काढायला बसलेली आहे. रडून रडून का होईना मागं लावून आल्या इकडे, ते
तिनं तिचं काम व्यवस्थित तिनं नाही, खरं ती काय मागं लागली नव्हती सोड.
व्यवस्थित साधलेलं आहे.
नारळ नाही आहे.
असं कसं मोठे तुम्ही.
<laughs>
आता असंच या घरी.
तुम्ही या पहिला आता माझ्याकडे, मी फोन करते, या त्यानंतर यायची का?
हा, नक्की नक्की. तर फायनली शूट कंप्लीट झालेलं आहे. कोलॅबरेशन खूप सुंदर झालं. त्यांचा स्वभावही खूप छान होता. हसत खेळत सगळं आजचा दिवस छान गेला. आणि दुसरी गोष्ट सांगायची म्हणजे की मेहंदी धुवायला लागली मला, कारण स्वयंपाक पण करायचा आहे. गणेशनाच खूप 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 मदत केलाय, त्यामुळं गणेशला म्हटलं बस बघा निवांत बसलाय. बस म्हणलं की बसलाय, आज माझी जागा धरलाय त्यानं. <laughs>
अब इधर से हिलेंगे नहीं आप,
हिलेंगे नहीं आप. आणि माझी मेहंदी
अजिबात अजिबात इधर से हम इकडं तिकडून होणार नाही.
आप आप मत हिलो, लेकिन शाम की जो कॉफी है वो आपके हाथ की होनी चाहिए. आणि माझ्या माझ्या हातावरची मेहंदी धुतलेली पाहून चिमुकली म्हणजे अहो मम्मा धुतलीस तू, मग मी पण धुतो असं. मग मी काढून मी सकाळी काढलेली मेहंदी, पण बाळानं माझ्या आत्ताच काढल्या आहे. मेहंदी दाखव, आत्ताच काढल्या बाळानं. तिला म्हणलं नको धुस, नको धूस, अजून तिचे हे बोटं वगैरे पण रंगवायचे आहेत, त्यामुळे तिला नको म्हणलं. सो आजचा दिवस खूप छान गेला आणि खरेदी राहिलीच, कारण मेहंदीला फार वेळ लागला. आणि उद्या जाणार आहे खरेदीला. आणि आता मी स्वयंपाक करते मस्तपैकी, जेवू, तुम्ही पण जेवा. जर तुम्ही जेवला असाल
ए?
तर सबस्क्राईब करा.
<laughs>
<laughs> सो पुन्हा एकदा खूप एन्जॉय करा दिवाळी, हॅपी राहा, खुश राहा, आपल्या फॅमिलीसोबत जेवढा जास्तीत जास्त टाईम स्पेंड करता येतील तेवढा करा. आणि बाय, गुड नाईट.